य य य य, कसा झाला ग माय दादा गुळगुळीत. आम्ही अभिमानानं म्हणतो, मेरा भारत महान, मेरा भारत महान. गावल तिथलं गबाळ हान. कित्येक गरिबांचे चालले अन्ना वाचून प्राण, याची नाही आम्हाला जाण, म्हणून तर भारत ठेवलाय. कोण म्हणलं ग महान? येड्या तोंडाचं कुठलं. अरे बाबा, महान म्हणू नको, गहाण म्हण गहाण. भारत देशावर कर्ज केलं कर्ज. काय मावशी, तुम्ही पण जबाबदार आहे. या महिला मंडळींनी केली फॅशन, या महिला मंडळींनी केली फॅशन आणि माझ्या तरुण बांधवांनी केलं व्यसन. भारतावर कर्ज होणार. या महिला मंडळींनी फॅशन केली. कोणती फॅशन? ब्लाऊज मॅचिंग, बांगडी मॅचिंग, टिकली मॅचिंग, पिना मॅचिंग, नवरा मॅचिंग. बाई नवऱ्याला म्हणती, तो हो सांगडा, मी होते देवयानी. अजून एक फॅशन केली. कोणती? टेलरनं शिवली चोळी, टेलरनं शिवली चोळी, पाठीवर लावली जाळी, पाठीवर लावली जाळी. टीव्ही मध्ये पाहायचं आणि शिंप्यानं ब्लाऊज शिवायचा. पाठीमागचा भाग असा कापायचा, मध्ये अशा दोन खिडक्या आणि त्याला असं गोंड. खाली बघ की बाबा, माझ्याकडे टक लावली या. आता काय माझ्यावर लाईन मारतो का काय? माझा आपला असतो बाई डोक्यावर पदर, माझा आपला असतो डोक्यावर पदर. पती सेवेत सादर, पती सेवेत सादर, जी करते भुकल्या भाकल्याची कदर, जिच्या डोक्यावर पदर तीच खरी इंडियन मदर. आहे का डोक्यावर पदर? पहा बरं जरा इकडे. मला वाटतं ह्या नेपाळमधून आले त्या काय की बाया बिनपदराच्या, काठमांडूतून आले त्या काय की बाया काठमांडूतून. अय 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 अय, त्या त्या घे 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 घे, कशी चापची ती पदराला. बरं का कबई आहे, पदर कुठं पडला? खाली घेतला बसायला, खाली बसायला. आता अशी करते, नवा नवतीचं पाहुणं आलं सवतीचं. काय बाया. महिला मंडळ दुकानामध्ये जाता, साडी खरेदी करता, भरजारी भरलेला पदर बघून साडी खरेदी, डोक्यावर घ्यायला काय तुम्हाला अलर्जी ती होईल? आपण राहतो कुठं? महाराष्ट्रामध्ये. पवित्र ते कुळ जंबुया दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर विठो पाटील त्याचे ही भूमी कुणाची? ओ मावशी लक्ष द्या इकडं. ही भूमी कुणाची? अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मुख्य मंदोदरी, पतिव्रता, महान पतिव्रता होऊन गेल्या. जनाबाई, सखुबाई, शांडिल्या माता, तुळशी वृंदा, अनुसया माता, सती सावित्री, वेशा होती वेशा कान्होपात्रा, मंगळवेड्याची कान्होपात्रा. आम्ही रात्री मंगळवेड्यालाच होतो, पण मंगळवेड्यातून इथं आलो. आलं का लक्षात? त्या वेश्याचा उद्धार झाला. आपला काय होणार? पण जरा पतिव्रता धर्माचं पालन. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सौभाग्याचं कुंकून डोक्यावर. एवढं सांगेल मी तुम्हाला. राष्ट्रपती होत्या कोण? प्रतिभाताई. चेहरा असा त्यांचा झाकून असायचा. आदर्श घ्या जरा, आदर्श. काय महिला मंडळ, तुम्ही फॅशन सोडा. महिला मंडळ तुम्ही फॅशन सोडा आणि माझ्या बांधवांनो तुम्ही व्यसन सोडा. हे सांगण्यासाठी वैदिन आली. बुरगुंडा झाला वसुदेवाला, श्रीकृष्ण नाम शोभे त्याला, माता पिता कारणे मारिले कंसाला, तैसाच बुरगुंडा होईना तुला. बुरगुंडा होण बाया, बुरगुंडा होईना, बुरगुंडा होण बाया, बुरगुंडा होईना,
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन.
तुला बी होईना ना मला बी होईना,
तुला बी होईन आणि मला बी होईन.
बुरगुंडा होण बाया, बुरगुंडा होईना,
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन. बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन.
वाडगे माय. इकडल्या मंडळी नाही वाढलं, नाही वाढायला, नसलं वाढायचं चला माझ्या बरोबर मागायला. सगळी माझी भावकी दिसते, माझ्यावाणी सगळी भिकार. आम्हाला आमच्या गावाला, आमच्या गावाला, आमच्या गावाला येऊ काय करू दादा तुझ्या गावाला येऊन? आत बाहेर पोकळ वासानं वारा जातोय, महत्पणीमध्ये बसा बसा. याय नखरी बुवा वाडकी, नुसतं हसतं खुदू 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 खुदू. वायव झाला का तुला हसायला? हसतो बघ की तो बी हसतो. लगीन झालं का तुझं? तुझं तुझं ए टी शर्ट लगीन झालं का? इकडे जरा, इकडे जरा, इथं उभा राहा की जरा. काय जरा इकडे ये. लगीन झालं का तुझं? आ नाही झालं कर माझ्या बरोबर, एकावर एक डबल फ्री. बुरगुंडा झाला पंडुराजाला, अर्जुन नाम शोभे त्याला, द्रौपदी कारणे मारिले दुर्योधनाला, तैसाच बुरगुंडा होईन तुला. बुरगुंडा झाला दशरथ राजाला राम नाम शोभे त्याला, सीता कारणे मारिले रावणाला, तैसाच बुरगुंडा होईन तुला. बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, ज्ञानदेव नाम शोभे त्याला. भक्तासाठी त्रिभुवनी ज्ञानदीप झाला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तयाने लिहिला. काय सांगावं, अवघ्या 16 वर्षामध्ये माझ्या ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. एवढ्याच नव्हे, छत्रपती शिवरायांनी अवघ्या 16 वर्षामध्ये स्वराज्याचं तोरण बांधलं. पण दादा, आज आमची ही तरुण पोरं काय म्हणतात? 16 वरीस धोक्याचं ग, 16 वरीस धोक्याचं. हो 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 हो. पकवाजवाल्यानं बी चांगला ताल धरलाय की. मला वाटतं ह्यानं सैराट बघितला काय की बया, सैराट बघितला बुवा झाला काय गाठ, आणि कारभारी बी म्हणतो झिंग झिंग झिंगाट. 16 वरीस धोक्याचं नाही, 16 वरीस मोक्याचं आहे, मोक्याचं, धोक्याचं नाही. अरे या 16 वर्षामध्ये काय केलं पाहिजे? वाचा ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी ज्ञानेश्वरीचं पारायण करायचंय, पंढरीची वारी करायची आहे, आई बापाची सेवा करायची आहे. चारोधाम तुमच्या घरामध्ये, कुठं जायची गरज? माय बाप केवळ काशी, आणि तेने न जावे कुठं जायची गरज नाही.
काशी तीर्थकाशी.
नका जाऊ दूर, माझ्या घरीच पंढरपूर. आई बापाची सेवा करा, चारोधाम तुमच्या घरी आहे. आलं का ध्यानात? पण आज आमची तरुण पोरं काय करतात, काय खातात? गुटखा त काढून टाका, बाकीचं राहिलेलं खा. शी, दोन दोन पुढे गोव्याच्या तोंडात टाकल्या. अर्धा तास झाला, कोंबडीला पावसाळ्यात जुलाब व्हावा, कोंबडी पिळली, महत्पुरी बाहेर पडली. <laughs> गुटखा खातात, दारू पितात, दारू घरात आली, लक्ष्मी निघून गेली. दारूची नशा जीवनाची दशा, दारू तरंगला संसार भंगला. ओ दादा, ओ नाना, ओ दादा, लावू नका दारूला हात, लावू नका दारूला हात, ती करेल तुमचा घात. दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका. बर का दादा, या गुटख्यानं काय होतं माहितीये का तुम्हाला? पेटी मास्तर, या गुटख्यानं काय होतं माहितीये का? नपुसकपणा येतो, नपुसकपणा. महाराष्ट्रभर आम्ही कार्यक्रमाला जातो, लोक आम्हाला म्हणतात, महाराज 10 वर्ष झालं लग्न होऊन पाळणा हालना, पाळणा हालना. मी म्हणलं गुटखा खातो का? तो म्हणला हो. मी म्हणलं तुझा सगळा सापळा हालायला लागला, पाळणा कधी हालायचा?
अरे या गुटक्यानं नपुसकपणा आला. गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका, मांसाहार करू नका. बरं का बुवा, मांसाहार कोणी करावा? जे जिभेनं पाणी पितात त्यांनी करावा. आपण मनुष्य म्हणून जन्माला आलो. दिली इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाव या वचन, जेणे तू जोडशी नारायण, नाशे जीवापन भवरोग. दिली इंद्रिय हात पाय कान. सुंदर असा देह दिला. बर का मावशी, आपल्याला देवानं खायला काय काय दिलं? खारी, खोबरं, बदाम, काजू, दूध, तूप, फ्रूट, फळावर पुरणपोळी दिली, पुरणपोळी, पंचपक्वान दिले. जसा आहार तसा विहार, जशी दृष्टी तशी सृष्टी. आई आहे माझी, बहीण आहे माझी, इकडं जन्म दिलेली माऊली माझी माऊली. परावी या नारी रखुमाई समान, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. तैसाच बुरगुंडा होईन तुला. बुरगुडा होण बाया, बुरगुंडा होईना.
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन.
ए बुरगुडा होण बाया, बुरगुंडा होईना.
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन. बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन.
तुला बी होईना ना मला बी होईना.
तुला बी होईन मला बी होईन.
ए तुला बी होईना ना मला बी होईना.
तुला बी होईन मला बी होईन.
बुरगुडा होण बाया, बुरगुंडा होईना.
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन. बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन. बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन.
अरे दा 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 दादा, तुझ्या बुरगुंड्याचा लई थाट, तुझ्या पोराला लिहायला जीनची पॅन्ट, त्याच्यावर कॉटनचा शर्ट, त्या शर्टामध्ये पैशाचं पाकिट. मग तुझा पोरगा जातो हाटेला कणीट, तिथं घेतो मग चहाचा घोट, मग जातो समोरच्या पानपट्टीत, तिथं वडितो सिगरेट, पान खाऊन करीतो लाले लाल होट. ऐन करी बुवा तुझा पोरगा लय हलकट. बुरगुडा होय भया, बुरगुडा होईना.
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन.
बुरगुडा होईना या, बुरगुंडा होईना.
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन.
तुला बी होईना ना मला बी होईना.
तुला बी होईन मला बी होईन.
बुरगुडा होय भया, बुरगुंडा होईना.
बुरगुंडा होईन बाया, बुरगुंडा होईन.
वाडगे बाय.